आज आपण इथे बनवणार आहोत महाराष्ट्राची पारंपरिक रेसिपी जी थंडीच्या दिवसात आवर्जून केली जाते, ती म्हणजे तीळ आणि गुळाची पोळी. तर ही तीळ आणि गुळाची पोळी बनवताना खूप वेळा असं होतं की सारण बाहेर येतं, पोळी फुटते आणि तव्याला चिकटल्यामुळे ही तिळगुळाची पोळी अजिबात चांगलं होत नाही किंवा सारण सगळ्या बाजूने पसरलं जात नाही. हे सगळे प्रॉब्लेम्स होतात. तर हे सगळे प्रॉब्लेम्स होऊ नयेत म्हणून ही तिळगुळाची पोळी परफेक्ट कशी बनवायची याची रेसिपी आज मी इथे दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, कृष्णाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तिळगुळाची पोळी बनवण्यासाठी इथे सर्वात प्रथम आपण आधी कणिक भिजवून घेऊया. त्यासाठी इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यात चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि आता यातच आपल्याला तेल ॲड करायचं आहे. तर बरेच जण तेल किंवा तूप घाल घालतात, पण आता थंडीचे दिवस आहेत, तूप घातल्याने थोडंसं कणिक थिजते, त्यामुळे मी इथं तुपाचा वापर नाही केलेला. आणि तेलही आपल्याला गरम तेल इथे नाही वापरायचं, थंडच तेल वापरायचं आहे. गरम तेलामुळे काय होतं की तिळाच्या पोळ्या कडक होतात, तर आपल्याला तिळाच्या पोळ्या कडक नकोत, खुसखुशीत हव्या आहेत, त्यामुळे इथे मी थंड तेलाचा वापर केलेला आहे. आणि हे तेल आपल्याला पिठाला सगळ्या बाजूने लावून घ्यायचं आहे. तर इथं तिळाच्या पोळ्या फुटू नयेत म्हणून मी दोन चमचे मैदा ॲड केलेला आहे. तर मैदा हा टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचा तर तुम्ही स्किप करू शकता. तर इथे मैदा आणि गव्हाचं पीठ छान मिक्स करणार आहोत. तेल याला सगळ्या बाजूने लागलं पाहिजे, एक पिठाचा मुटका झाला पाहिजे इतपत आपल्याला हे तेल सगळ्या बाजूने लावून घ्यायचं आहे. तर इथे तेल छान लावून झालेलं आहे पिठाला. आता अगदी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मी छान मळून घेणार आहे. तर साधारणतः पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला आपण जसं पुऱ्या बनवताना घट्ट पीठ मळतो अगदी तसं हे आपल्याला पीठ घट्ट मळायचं आहे. येस, तर इथे पीठ छान मळून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता फार सैलसर असं हे पीठ मी मळलेलं नाहीये, घट्टच पीठ आहे. आणि आता हे पीठ आपल्याला असंच दहा मिनिटं भिजत ठेवायचं आहे. तर हे पीठ मी झाकून बाजूला ठेवून देणार आहे. पीठ छान भिजत आहे तोपर्यंत आपण सारण बनवायला घेऊया. तर तिळाचं सारण बनवायचं आहे, त्यासाठी इथं मी तीळ वापरलेले आहेत. तर हे तीळ साधारणतः तपकिरी रंगाचे हे तीळ आहेत, पांढरे तीळही तुम्ही घेऊ शकता, पण मी साधारणतः हे गावरान तीळच वापरते. आणि हे तीळ आपल्याला छान तडतड उडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर अगदी मंद गॅसवरती आपण हे तीळ छान खमंग भाजून घेणार आहोत.
थंडीच्या दिवसांमध्ये तीळ खाणं हे शरीरासाठी अतिशय फायदेशीर आहे. तिळामुळे हाडे मजबूत होतात, त्वचा मुलायम होण्यास मदत होते. तुम्ही जर थंडीच्या दिवसात रोज एक चमचा तीळ खाल्लं तर त्वचा कोरडी पडत नाही, छान मुलायम तजेलदार अशी ही त्वचा राहते. त्यामुळे नक्की थंडीच्या दिवसात तीळ खा. एक चमचा तीळ सकाळी अनुशापोटी खाणं अतिशय चांगले आहे. आणि फक्त ज्यांना उष्णतेचा त्रास होतो त्यांनी मात्र तीळ खाणं टाळा. तीळ ज्यांना उष्णता आहे त्यांनी खाऊ नका. तर इथे तीळ छान भाजून झालेले आहे. आता ते मी बाजूला काढणार आहे. तीळ भाजल्यानंतर इथं मी एक टेबलस्पून खसखस घेतलेली आहे. खसखस सुद्धा थंडीच्या दिवसांमध्ये खाणं अतिशय फायदेशीर आहे. खसखसमुळे तुम्हाला सर्दीचा त्रास होत नाही, त्यामुळे खसखस आवर्जून खा. तर ही खसखसही आपण एक दोन तीन मिनिटं छान भाजून घेणार आहोत. थोडासा रंग बदलेपर्यंत आपण ही खसखस भाजून घेणार आहोत. तिथे तुम्ही पाहू शकता हलकासा याचा रंग छान बदलत आलेला आहे. आता ही खसखस मी बाजूला काढून घेणार आहे. तर खसखसही छान भाजून झालेली आहे. तीळ आणि खसखस आपण मिक्स केलेली आहे. आता मी इथं काय करणार आहे की तिळाच्या पोळीला थोडासा खुसखुशीतपणा येण्यासाठी इथे आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर दोन टेबलस्पून हे डाळीचं पीठ आहे आणि सुरुवातीला हे डाळीचं पीठ मी कोरडंच भाजून घेणार आहे. तर ते थोडेसे पचायला जड असतात, त्यामुळे इथे मी डाळीच्या पिठाचा वापर केलेला आहे. डाळीच्या पिठामुळे तीळ आणि गुळाची जी पोळी आहे ती छान डायजेस्ट होते. तर इथे हे पीठ तुम्ही बघू शकता कोरडेच छान भाजून घेतलेले आहे. आता यात मी दोन टेबलस्पून तेल ॲड करणार आहे. तेलामुळे हे पीठ छान भाजलं जातं. तर छान खमंग असं आपल्याला हे डाळीचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तर या स्टेजला मी फ्लेम अगदी मंद ठेवलेली आहे. अजून एक साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता इथे हे डाळीचं पीठ हलकासा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. या स्टेजला मी गॅस ऑफ केलेला आहे कारण कढई जास्त तापलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं हे डाळीचं पीठ भाजून झालेलं आहे. आता हे मी असंच थंड करत याच कढईत ठेवणार आहे, कारण कढई हलकीशी गरमच आहे. पटकन गॅस बंद करा की ज्यांना ज्याच्यामुळे हे पीठ जळलं जाणार नाही. तर इथे बघू शकता छान रंग कलर बदललेला आहे आणि पीठही छान खमंग भाजलेलं आहे. आता हे आपण पीठ असंच या कढईत ठेवणार आहोत. आता आपण पुढची तयारी करायला घेऊया. तर तीळही इथं छान थंड झालेले आहेत आणि तीळ आणि खसखस मी मिक्स केलेले आहे. आता हे आपल्याला मिक्सर जारमध्ये ॲड करून छान वाटून घ्यायचे आहे. तर इथं तीळ ॲड केलेले आहेत, त्याचबरोबर इथे अर्धी वाटी मी भाजलेले शेंगदाणेही ॲड करणार आहे.
आणि यातच मी आता एक वाटी गूळ ॲड करणार आहे. तर साधारणतः दोन वाटी मी इथं तीळ घेतलेला आहे, त्याला एक वाटी भरून मी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही गूळ जास्त घाला. आणि हे छान मिक्सरला फिरवून घेणार आहोत. येस, तर तुम्ही बघू शकता एकदा हे मिक्सरला मी छान फिरवून घेतलेलं आहे, फार बारीक नाही झालेलं हे. आता यात मी एक टेबलस्पून वेलची पावडर ॲड केलेली आहे. एक टीस्पून मी इथं जायफळ पावडर ॲड करणार आहे. याने तिळाच्या पोळीला मस्त सुगंध येतो आणि चवही छान लागते. आणि आता यातच मी थोडीशी सुंठ ॲड करणार आहे आणि पुन्हा एकदा हे मिक्सरला मी छान फिरवून घेणार आहे. छान हे मिक्स झालं पाहिजे. येस, तर इथे तुम्ही बघू शकता हे छान मस्त बारीक झालेलं आहे आणि छान आपण वेलची, जायफळ आणि सुंठ ॲड केल्यामुळे याचा मस्त असं सुगंध दरवळत आहे. तर इथं हे आपलं तिळाचं सारण रेडी झालेलं आहे. आता आपण पोळी बनवायला घेऊया. तर त्याआधी जे डाळीचं पीठ आपण भाजून ठेवलेलं होतं त्यात मी हे तिळाचं जे कूट बनवलेलं आहे हा यात ॲड करणार आहे आणि छान हा मी सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. तर या स्टेजला कढई इथे गरमच आहे, त्यामुळे पुन्हा गॅस ऑन करायची गरज नाही. तर इथे हे जे तिळाचं आपण सारण बनवलेलं आहे हे छान पिठात मिक्स करून घेऊया. इथे तिळाचं सारण रेडी झालेलं आहे, ते आता थंड करून घ्यायचं आहे आणि मग आपण तिळाच्या पोळ्या बनवायला घेऊया. तर इथे कणिक तुम्ही पाहू शकता छान भिजलेली आहे, मस्त अशी ही सॉफ्ट झालेली आहे. आता यावर मी थोडंसं तेल घालून ही कणिक पुन्हा एकदा छान एकसारखी मळून घेणार आहे. कणिक मळत आहे तोपर्यंत तिळा तिळगुळाचं सारणही छान थंड होत आहे. तर इथे पुन्हा एकदा हे छान मळून घेतलेलं आहे आणि आता याचे पुरी लाटण्यासाठी जेवढा गोळा लागतो तेवढा छोटासा मी पिठाचा गोळा घेऊन याचे छोटे छोटे दोन गोळे लाटून घेणार आहे. तर तुम्ही तिळगुळाची पोळी बनवताना जसं आपण पुरणपोळी बनवतो आणि पुरणपोळी बनवण्यासाठी जशी वाटी खोलगट वाटी बनवून त्यात सारण भरतो तशी ही पद्धत करू शकता, पण शक्यतो त्या पद्धतीने काय होतं की तिळगुळाची पोळी फुटते. तर इथं आपल्याला ती पद्धत नाही करायची. इथे मी काय केलेलं आहे की पुरी एवढा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि आता याची मी पुरी लाटून घेणार आहे. तर साधारणतः दोन पुऱ्या आपल्याला लाटायच्या आहेत, एकसारख्या आपल्याला ह्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि त्यासाठी कडा अगदी पातळ ठेवायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता ही एक पुरी लाटून झालेली आहे आणि अशाच पद्धतीने मी दुसरी पुरी ही लाटून घेणार आहे. तर याला थोडी पिठी मी लावून घेतलेली आहे आणि छान एकसारखी अशी छोटीशी याची मी पुरी लाटून घेणार आहे.
ही पद्धत मला जास्त सोपी वाटते, कारण या पद्धतीने पुरण कसलंही बाहेर येत नाही आणि छान सगळ्या बाजूने जे तिळा तिळगुळाचं आपण सारण केलेलं आहे सॉरी ते सगळ्या बाजूने छान पसरलं जातं. तर इथंही आता पुरी छोटी लाटून झालेली आहे. यावरती मी जे तिळगुळाचं आपण सारण बनवलेलं होतं येस ते सारण आता मी सगळ्या बाजूने पसरवणार आहे. तर तुम्हाला गोड किती खायला आवडतं त्या हिशोबाने तुम्ही भरपूर सारण भरूनही ही पोळी बनवू शकता. इथे मी साधारणतः दोन चमचे सारण ॲड केलेलं आहे आणि छान एकसारखं ते पसरून घेणार आहे. तर आता सारण बाहेर येऊ नये म्हणून काय करायचं, तर ही जी दुसरी पुरी आहे ती त्या पहिल्या पुरीवरती ठेवायची आणि सुरुवातीला ह्या ज्या सगळ्या कडा आहेत या कडा दाबून घ्यायच्या आहेत. तर इथे वरची पुरी छोटी झाली पण काही हरकत नाही, थोडीशी ती ताणून घ्या आणि छान कडा एकसारख्या बंद करून घ्या. येस, तर आपल्याला आधी खालीच हे सगळं एकसारखं बंद करून घ्यायचे आहेत कडा. आणि आता ही पुरी उचलून ह्या हात बोटांच्या चिमटीने या कडा पुन्हा दाबून घ्यायच्या आहेत, छान त्या एकमेकांमध्ये मिक्स झाल्या पाहिजे. येस, तर आता हे छान रेडी झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता यावर मी थोडीशी पिठी हलकीशी पसरून घेणार आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला ही तिळगुळाची पोळी लाटायची आहे. खूप जोरात प्रेशर नाही द्यायचा हाताचा की जेणेकरून सारण बाहेर येईल. पण मी जी ही पद्धत दाखवलेली आहे या पद्धतीने तुम्ही कशीही लाटा, अजिबात सारण बाहेर येत नाही, कारण कडा चिकटले आहेत एकमेकांना, त्यामुळे सारण बाहेर येण्याची शक्यता फार कमी आहे. येस, तर तुम्ही बघू शकता की छान अशी ही पोळी लाटली गेलेली आहे. तर काय करायचं की सुरुवातीला आपल्याला आधी सगळ्या कडा एकसारख्या लाटून घ्यायच्या आहेत. हलक्या हाताने आपण ही पोळी छान लाटून घेणार आहोत. सारणही तुम्ही पाहू शकता सगळ्या बाजूने छान पसरलेलं आहे. तर आता पोळी लाटून झालेली आहे. आता ही पोळी आपण भाजून घेऊया. तर इथे हा लोखंडी तवा आहे, त्यामुळे मी इथं आधीच थोडंसं खाली तूप ॲड केलेलं आहे आणि ही पोळी छान खमंग भाजून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी ही पोळी एका बाजूने छान भाजली गेलेली आहे आणि ही बाजू उलटून मी घेतलेली आहे. आता यावर मी तूप ॲड करणार आहे आणि हे तूप सगळ्या बाजूने लावून घेणार आहे. तुम्ही तूप किंवा तेलाचाही वापर करू शकता, पण शक्यतो तिळाची पोळी म्हटली तर तूप हे हवंच. येस, तर दुसऱ्या बाजूही मी उलटून घेतलेली आहे आणि दुसऱ्या बाजूने ही छान तूप लावून ही तिळगुळाची पोळी छान खमंग अशी भाजून घेणार आहे. तर कडाला हलकसं प्रेस करून आधी कडा आपल्याला छान भाजून घ्यायच्या आहेत की जेणेकरून पोळी कुठेही कच्ची नाही राहिली पाहिजे. आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी खमंग ही तिळगुळाची पोळी छान भाजली गेलेली आहे. आता ही मी बाजूला काढून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने सगळ्या पोळ्या करून घेणार आहे. येस, तर इथे तिळगुळाच्या पोळ्या खाण्यासाठी रेडी झालेल्या आहेत.
बाहेर भरपूर थंडी आहे आणि या थंडीच्या दिवसात या तिळगुळाच्या पोळ्या नक्की खा, आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असतात. आणि तुम्ही बघू शकता कुठल्याही बाजूने सारण बाहेर आलेलं नाही, छान खुसखुशीत अशा ह्या तिळगुळाच्या पोळ्या रेडी झालेल्या आहेत. गार्निशिंगसाठी मी थोडंसं इथं तीळ स्प्रेड केलेलं आहे आणि अशा पद्धतीने या तिळगुळाच्या पोळ्या खाण्यासाठी रेडी आहेत. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आणि अशाच गोड रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.